पु ल देशपांडे यांच्या ती फुलराणी या नाटिकेतील तुला शिकवीन चांगलाच धडा या नाट्यछटेने सर्वांची मनं जिंकणारी लक्ष्मी हिचं विशेष कौतुक करत साईबाबा संस्थानच्या कार्यकारी अधिकारी डोंगरे यांनी तिचा सत्कार केलाय. अहमदनगर येथे संपन्न झालेल्या राज्यस्तरीय नाट्य महोत्सवात तब्बल चारशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या विद्यार्थ्यांपैकी लक्ष्मी गोल्हार या विद्यार्थिनीनं सुंदर नाट्यछटा सादर करत प्रथम क्रमांक पटकावलाय. साईबाबा महाविद्यालयाच्या कला शाखेच्या प्रथम वर्षातील लक्ष्मी गोल्हार या विद्यार्थिनीनं सर्वांची मनं जिंकली आहेत आणि म्हणूनच साईबाबा संस्थानच्या वतीनं लक्ष्मीचा सत्कार करण्यात आलाय. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.